तुझं अजून लग्न नाही झालं म्हणूनच तू आत्ता जिम जिम करतोय. एकदा तुझं लग्न होऊ दे, मग बघू तू कसा जिमला जातो, असं मला माझा मित्र बोलला. पण मला एक सांग, जर माझं लग्न झालं आणि मी जिम सोडली तर माझं पोट वाढणार आहे, तुझं थोडी कमी होणार आहे. तुला थोडी काय फायदा होणार आहे? माझा व्यायाम बंद झाल्यावर तू थोडी फिट होणार आहे. मग उगाच माझा व्यायाम का थांबवायचा? माझं लग्न जरी झालं तरी पण मी जिमला जाणार आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी नाही, स्वतःसाठी. आत्ता पण मी स्वतःसाठीच व्यायाम करतो, उद्याही मी स्वतःसाठीच करणार. ऑलरेडी असे बरेच जण आहेत ज्यांचं लग्न झालंय तरी ते रोज व्यायाम करतात. खरं सांगू, व्यायामाचा आणि लग्नाचा काहीच कनेक्शन नाही आहे. फक्त कारण द्यायचं की स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम करायचा, हा निर्णय तुमचा आहे. माझ्याकडे सुद्धा रोज व्यायाम करायचं एक कारण आहे. मी जेव्हा आरशात बघतो ना तेव्हा मी फिट दिसलं पाहिजे, मला ती ढेरी नको आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा त्या मित्राला जो दरवेळेस काही ना काही कारणं देतो. आणि अशाच भारी व्हिडिओसाठी मला फॉलो करा.